ते तो कारे कारे राधा गोरी गोरी,
राधा गोरी गोरी,
ओ राधा गोरी गोरी. ते तो कारे कारे राधा गोरी गोरी,
राधा गोरी गोरी, राधा गोरी गोरी.
वृंदावन में धूम मचावे बरसाने की छोरी,
वृंदावन में धूम मचावे बरसाने की छोरी.
वृंदावन में धूम मचावे बरसाने की छोरी, बरसाने की छोरी,
बरसाने की छोरी.
राधा जी की, राधा जी की रजधान लागे, रजधान लागे. हो मन कारो कारो जमना जेरो पानी लागे, मन कारो कारो जमना जेरो पानी लागे.
कारो कारो जमुना जीरो पानी लागे,
मन कारो कारो जमना जेरो पानी. भगवती माताच महाराज अवतार घेऊन आली त्या कलावतीच्या पोटी, साक्षात राधाराणी. राधाराणीच्या आपण गावरान गवळणी म्हणू म्हणू राधाराणी मलिन करून टाकली आहे की नाही? राधे चल तुझ्या गावाला जाऊ आणि सारं गोकुळ. राधेचं गाव कोणतं आहे बाबा? बरसाने, गोकुळ कृष्णाचं गाव आहे. पण काय गवळणी म्हणतील महाराज. हा, पण खरंच सांगू का, हे जेवढे बॉलिवूडवाले आहेत का नाही, हे पिक्चरवाले लोक, हे पैसा कमवण्यासाठी आपल्या देवदेवताचा महाराज अपमान करायला लागले बरं का. काय मागं राधाराणीचे गाणे काढले महाराज. हा, कामी नाही. राधाराणी ज्याला कळाली ना त्याला भगवान परमात्मा कळाले, ज्याला राधाराणी कळाली नाही त्याला भगवान परमात्माच कळत नाही. राधा हे ना उलट करा, धारा भक्तीची जी धारा आहे ती राधाराणी आहे. वृंदावनामध्ये जर गेलात ना बाबा तुम्ही, तर कोणी कृष्ण कृष्ण भजन करत नाही, मग राधे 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 महाराज, राधे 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 राधे. एवढी सुंदर राधाराणी. राधाराणीचं चरण रज जरी महाराज माणसाच्या अंगाला जर लागलं ना मग तर माणसाचं जीवन सुधरून जातं. श्रीमद भागवतामध्ये 18,000 श्लोक आहेत मा. किती? 18,000. 18,000 श्लोक असताना एकाही श्लोकामध्ये राधाराणीचं असं स्पष्ट वर्णन केलेलं नाही का? ज्या ज्यावेळेस व्यास महर्षी वेदव्यास राधाराणीची आठवण काढायचे का नाही, त्या त्यावेळेस त्यांना 6-6 महिन्याची समाधी लागायची, नुसतं नाव काढल्याच्या नंतर, आठवण काढल्याच्या नंतर. एवढी भक्तीची उच्च पराकोटीची महाराज माझी राधाराणी आहे.
आमचे स्वामीजी, मी ज्या स्वामीजीकडे महाराज श्रीमद भागवत कथा अध्ययन केलं का नाही, महामंडलेश्वर इथं मानवजवळ त्यांचा आश्रम आहे बा, रोढी पाटी, मनीषानंद पुरीजी महाराज बरे का, यांच्याकडे आम्ही ज्यावेळेस होतो की नाही त्यावेळेस माझ्या हातात ग्रंथ होता श्रीमद भागवत कथा मा. आणि आमच्या स्वामीजींनी सांगितलं, ओ महाराज पहिले 2 लाख जप करून द्या राधाराणीच्या नावाचा, त्यावेळेस मी पहिला श्लोक तुम्हाला सांगतो. पहिले जप करून घेतला मा आणि नंतर अध्ययन दिलं. तसं देतात का नाही? जोपर्यंत आपल्या वाचे जर कोणाला जर वाचत असेल ना, आपल्या वाचा शुद्धी व्हावं तर राधाराणीचा जप करत राहा. राधा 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 राधा, श्री राधा श्री राधा श्री राधा श्री राधा. हा भक्ती किती भगवान परमात्म्याविषयी तुमच्या अंतकरणामध्ये उत्कंठा होती बघा मग. कारण की सगळे लाडली अद्भुत नजारा तेरे बरसाने में है, बेसहारों को सहारा तेरे बरसाने में है, लाडली जाए कहाँ. म्हणजे राधाराणी तुम्ही आहात म्हणून आम्ही आहोत ना. मग राधाराणीची भक्ती केली पाहिजे माणसाने. कशी म्हणतात, हो राधे तेरे चरणों की, राधे तेरे चरणों के कर धूल जो मिल जाए, राधे तेरे चरणों के,
राधे तेरे चरणों की जो धूल जो मिल जाए, राधे तेरे चरणों की धूल मिल जाए।
सच कहता हूँ मेरे तकदीर बदल जाए, राधे तेरे चरणों की,
राधे तेरे चरणों की।
राधे मेरे मन की बस एक तमन्ना है, हे मेरे मन की बस एक तमन्ना है, तुम सामने हो मेरे, तुम सामने हो मेरे, मेरा दम निकल जाए, राधे तेरे चरणों की, राधे तेरे चरणों की, कर धूल जो मिल जाए, सच कहता हूँ मैं, तकदीर बदल जाए, राधे तेरे चरणों की. अनेक साधू संत त्या वृंदावनामध्ये आहेत. ते राधाराणीला विनंती करतात, राधाराणी आमची फक्त एक इच्छा आहे बरं का, राधे मेरे मन की बस एक तमन्ना है. आमच्या मनात एक इच्छा आहे, म्हणले काय? तुम सामने हो मेरे. आमच्या शेवटच्या इच्छेचं, आमच्या जवळ अंतकाळ जवळ येईन का नाही, तुम्ही आमच्या समोर असल्या पाहिजे. तुम सामने हो मेरे, मेरा दम निकल जाए. तुम्हाला पाहता पाहता माझ्या डोळ्याने तुम्हाला पाहावं, माझ्या मुखामध्ये तुमचं नाव असावं आणि मी या जगाचा शेवटचा निरोप घेत असावं. म्हणले तुम्हाला पाहता पाहता मला मरण आलं पाहिजे, माझी एवढी इच्छा आहे. म्हणले एवढी भक्ती करतात राधाराणीची. देवाच्या बायका आहेत बाबा 16,108. किती मग? 16,108. देवाच्या 16,108 बायका असून सुद्धा देवाच्या तोंडामध्ये कोणत्याच बायकोचं नाव नव्हतं, फक्त राधाराणीचं नाव होतं. कोणाचं नाव होतं? आता खरंच सांगा बाबा, बायकोच्या ते दुसरीचं नाव घेतलं कसं होईल हो? मग त्या बायका होत्या का नाही? मग बायका जरा रागवल्या, म्हणले राधा कोणी हो, पहा बरं एकदा राधा कोणी.
राधाराणी महाराज. त्यावेळेस भगवान श्रीकृष्णाला वाटलं की माझ्या राधाराणीला हे बोलतात ना, एकदा परीक्षा पाहू म्हणले. मा यमुनेच्या काठावर मा दोरी बांधली, एक दोरी या पलीकडच्या काठाला मा देवाच्या 16,108 बायका आहेत आणि राधाराणी त्यांच्या जवळ बर का. काय केलं माहितीये का? पहिले रुक्मिणीला बोलवलं, पट्टराणी रुक्मिणीच आहे ना, रुक्मिणी इकडे. म्हणले काय? म्हणजे तू म्हणते राधाराणीचं तुम्ही नाव का घेता? हा, तर एक कर म्हणले, हा भरलेला हंडा डोक्यावर घे आणि या दोरीहून चालत या पलीकडच्या काठावर जाईन पुन्हा इकडे ये. तू जर आली तर आजपासून राधेचं चिंतन मी करणार नाही. घेईन का ना? अजिबात घेणार नाही. रुक्मिणी आई साहेबांना हंडा घेतला आणि निघाली. बाबा गेली मधात, आणि मधात जाता जाता बाबा तोल चुकला, पडली खाली. पुन्हा वापस आली. म्हणले देवा आता तिला पाठवा ना. म्हणले तेच करणार होतो, पण पहिले जर तिला पाठवलं असतं तुम्ही काय म्हणले असते, हे तर आम्ही बी करू शकतो, होते का नाही कधी कधी, हे तर आपण बी केलं असतं, म्हणून पहिले तुला पाठवलं. आणि नंतर राधाराणीच्या डोक्यावर हंडा दिला. मा राधाराणी डोळे लावलेले आहेत, भगवान परमात्म्याचं चिंतन सुरू आहे. आणि राधाराणी त्या दोरीवर आली बी आणि परत वापस गेली बी. सगळ्या सवती राधाराणी जवळ गेल्या, का ग दोरीहून चालत गेली पुन्हा चालत आली, काही वाटलं नाही तुला? कशी गेली कशी आली? म्हणले मी कुठं गेली मी कुठं आली, नेणारा नाणणारा तो आहे म्हणले, मी कुठं चालते माझ्या मनानं, मला चालवणारा मला बोलवणारा जर कोण असन तर माझे भगवान श्रीकृष्ण आहेत म्हणले. त्यावेळेस सगळ्या बायका रडत होत्या की आम्ही जवळ असून सुद्धा आम्हाला अशी भक्ती भेटली नाही आणि तुम्ही कशी करता म्हणले. म्हणून तर म्हणतात नाही, एक बार तो राधा बन कर देखो मेरे सावरिया, राधा क्यों रो रो कहे, राधा क्यों रो रो कहे. राधा राहून म्हणून पाहत नाही राधा राणी, म्हणून राधा राणी कलावतीच्या पोटी जन्माला आली. भक्तीची उंच महाराज परिसीमा गाठली राधाराणी. अशी दुसरी आहे महाराज धन्या. धन्या कोणाची पत्नी बाबा? तर सांगतात शिरध्वज म्हणजे जनक राजा. जनक राजाच्या बायकोचं नाव काय? धन्या, धन्यावती, धन्यावती आहे. याच धन्यावतीच्या पोटी महाराज भगवती माता जन्माला आली, तिचं नाव काय आहे? सीता मैया आहे ना, सीता मैया महाराज. म्हणजे ह्या तिन्ही ज्या मुली आहेत का नाही, एक कोणती महाराज? मैना, धन्य आणि कलावती. या तिघी बहिणी या भूतालावर आल्या, पण आल्याच्या नंतर तिघीच्या पोटी भगवान परमात्मा अवतीर्ण, त्या भगवती माता अवतीर्ण झाली. पण सामान्य अवतीर्ण झाली नाही, मग इतिहास घडवला. पुराणामध्ये जोपर्यंत चंद्र सूर्य आहेत तोपर्यंत त्यांच्या कुटुंबाचे, त्यांच्या वंशाचे आपण नामस्मरण करत आहोत. एवढ्या सुंदर राहिल्या. म्हणून जी मैनावती आहे का नाही, मैनावती आहे, या मैनावतीचंच महाराज लग्न पर्वत महाराज सोबत झालेलं आहे. सुंदर महाराज आणि पर्वत महाराज सोबत लग्न झाल्याच्या नंतर सुंदर यांचा संसार सुरू आहे. आणि संसार सुरू असताना सगळे देवता लोक महाराज या पर्वत महाराजाला आणि मैनावतीला भेटायला येतात. का भेटायला येतात? की सांगतात की तुमच्या पोटी जी मुलगी येणार आहे ती सामान्य नाही म्हणले, ती भगवती माता येणार आहे, म्हणून तुम्ही भगवती मातेचा अधिष्ठान मांडा, भगवती मातेची आराधना करा. तर ऐका, धन्या म्हणजे मैनावती आणि पर्वत महाराज कशी आराधना करतात, कशी पार्वती मैया त्यांच्या पोटी जन्माला येते आणि जन्माला आल्याच्या नंतर पार्वती मैया सुद्धा भोलेनाथ बाबाची कशी भक्ती करते आणि भोलेनाथ बाबाची आणि पार्वती मैयाची कशी भेट होती, त्यांचा विवाह कसा होतो, हे आपण सगळं पाहणार आहोत. पण आज नाही, ब्रेक के बाद, म्हणजे बरोबर उद्या 12 वाजता. आज बरोबर 12 वाजता कथा सुरू झाली. आज भरपूर माझ्या माता माऊल्या आल्या आहे की नाही. उद्या बी तसं यायचं, उद्या मध्ये चहा होणार नाही, म्हणजे आपल्याला व्यत्यय येणार नाही. कोणाला पाणी लागत असेल तर प्रत्येकानं आपापली बॉटल आणा आणि जिथं बसले तिथं आहे का नाही, फक्त एकदा उभं राहू आपण आहे का नाही, पाय मोकळे करण्यासाठी. उद्या बरोबर 12 वाजता कथा सुरू होईल, याची सर्वांनी नोंद घ्या. जागेवर उभं राहा. चला आरतीचे यजमान चला, ज्याचे फराळाचे फराळ जाते आहेत ते सुद्धा चला, आणि जे कथेचे यजमान आहेत बाबा चला.
हॅलो, चला आजचे अन्नदाते, फराळाचे अन्नदाते यांनी सुद्धा समोर यायचं आरतीसाठी. बाळू घोगे, विलास निवृत्ती घोगे, अर्जुन निवृत्ती घोगे आणि ज्ञानेश्वर निवृत्ती घोगे, आपण समोर या आरतीसाठी.
हर कर्म अपना करेंगे ऐ वतन तेरे लिए, दिल दिया है जान भी देंगे, ऐ वतन तेरे लिए, दिल दिया है जान भी देंगे, ऐ वतन तेरे लिए.
या समोर समोर या समोर. उद्या कथेमध्ये झाकी होणार आहे बरं का. आपल्याला भोलेनाथ बाबाचा आणि पार्वती आई साहेबाचा विवाह लावायचा आहे. हा उद्या झाकी करून आणायच्या, भगवान शंकर बनवायचे आहे ना, आणि पार्वती मैया बरं का. आणि गण आणायचे, गण भूतवेताळ आणायचे बरं का. तुमच्या गावात असते ना भूतवेताळ, हा उद्या घेऊन या. कर्पूर गौरं करुणावतारं संसार सारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि. हो हो हो.
मन में बसा कर तेरी मूर्ति, मन में बसा कर तेरी मूर्ति,
उतारू मैं शिव तेरी आरती, उतारू मैं शिव तेरी आरती. जय हो.
करुणा करो कष्ट हरो ज्ञान दो भगवन, भव में फसी नाव मेरी तार दो भगवन. करुणा करो कष्ट हरो ज्ञान दो भगवन, भव में फसी नाव मेरी तार दो भगवन. कर्ज की तुम्हारे पास है, दर्द की दवा तुम्हारे पास है, जिंदगी की दया की भीख मांगती,
मन में बसा कर तेरी मूर्ति, उतारूं मैं शिव जी तेरी आरती। मन में बसा कर तेरी मूर्ति, उतारूं मैं शिव जी तेरी आरती।
बाकी तुझसे क्या मैं यही सोचूं भगवन, जिंदगी जब तेरे नाम करते हैं अर्पण। मांगू तुझसे क्या मैं यही सोचूं भगवन, जिंदगी जब तेरे नाम करती है। सब कुछ तेरा कुछ नहीं मेरा, सब कुछ तेरा कुछ नहीं मेरा, चिंता है तुझको प्रभु संसार की।
मन में बसा कर तेरी मूर्ति, उतारूं मैं शिव जी तेरी आरती। मन में बसा कर तेरी मूर्ति, उतारूं मैं शिव जी तेरी आरती।
वेद तेरी महिमा गाए संत करे ध्यान, नारद गुणगान करे तेरे बिना। वेद तेरी महिमा गाए संत करे ध्यान, नारद गुणगान करे तेरे बिना। भक्त तेरे द्वार करते हैं पुकार, भक्त तेरे द्वार करते हैं पुकार, आशा अनुरुद्ध तेरे गाए आरती।
मन में बसा कर तेरी मूर्ति, उतारूं मैं तेरी आरती। मन में बसा कर तेरी मूर्ति, उतारूं मैं शिव जी तेरी आरती, तेरी आरती। हरे लोकांनी वंदन
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे
Hare Ram Hare Ram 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 Hare Hare, Hare Krishna Hare Krishna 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 Hare. Gopal Krishna भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, शिवमहापुराण की जय. हर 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 महादेव.
Hello hello hello.